अरे विजय झाला, विजय झाला. देवेंद्र फडणवीस सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या Maharashtra च्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या सर्व त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागं घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक आहे तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक आहे और विरोधक अनसेफ आहे, अशी घटना या Maharashtra त घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे Maharashtra नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात दोघं ठाकरे बंधू एकत्र आल्यावर याच्यापेक्षाही मोठा विजय साजरा करू या ठिकाणी सांगू.